ऐक ना, एक कविता ऐकू का? विद्रोही कविता, विद्रोही होळी. क्रूरता, अमानुषता, छळ, पिळवणूक, अन्याय, शोषण, दारिद्र्य, हतबलता, बलात्कारी, भ्रष्टाचारी, चोर, दरोडेखोर, लुटारू, निष्ठुर, असंवेदनशील, विकृत, बाहेरख्याली, महापुरुषांचा अपमान करणारे मनोरुग्ण, स्त्रीची नग्न धिंड काढणारे वैचारिक नग्न, भाडखाऊ, भडवे, अहंकारी, मग्रुरी, माजोर्डे, वासनांध नजरा, व्यवस्थेचा सदरा, वासनांध नजरा, व्यवस्थेचा सदरा, या साऱ्यांनाच एकदाच पेटवून देऊया, या साऱ्यांनाच एकदाच पेटवून देऊया. चला, पुन्हा एकदा होळी साजरी करूया. चला, पुन्हा एकदा होळी साजरी करू.